मस्ती करून?
कुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठेंनी भाजपच्याच महापौर करण्याचं निर्धार केलं.
हा सुबड्या,
आता एक मोठी बातमी, खडकवासला धरणातून विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मुठा नदीच्या पातळीत वाढ झालेली आहे.
ऐ झालीच मस्ती करून, झोपाची तयारी.
मुठा नदी पात्राच्या लगत असलेल्या इमारतींच्या पार्किंगमध्ये पाणी शिरलंय, तर नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
होय ग सुबा, काय
थेट जाणार आहोत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिजित पोते सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
धर याच्यातलं का
अभिजित, खडकवासला धरणातून विसर्ग वाढवण्यात आला असल्याचं कळतंय, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असेल, काय?
धर, काढ रबर त्याच्यातलं. ये इकडं ये, काढ याच्यात, याच्यातलं रबर काढ, ये काढा रबर.
प्राजक्ता,
खुडू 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 चालवलंय कधीपासनं.
गोपीनाथ की नियत.
हां
क्षेत्रामध्ये जर अशा स्वरूपाचा पावसाचा जोर वाढला तर गंगापूर धरणामधनं नाशिकच्या गोदावरी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग हा वाढवला जाऊ शकतो.
हो शेठ, शेठ, रातभर जागरण करायचं, आता झोपायचं, नंतर उठायचं.
त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या नाशिक जिल्ह्यामधील एकूण तेवीस धरण प्रकल्पापैकी नऊ धरणं ही तुडुंब भरलेली आहेत.
सोडा आम्हाला बाहेर, गर्जना चालू.
जवळपास सहा ते सात धरणं ही ऐंशी ते नव्वद टक्क्याच्या आसपास भरलेली आहे.
उठव त्याला, उठव उठव, झोपू देऊ नको त्याला. सुबडे, ए सुबा, ए सुबा, उठव त्याला, उठव उठव, उठ रे.
त्यामुळे जसा जसा पावसाचा जोर वाढतोय तसा तसा पाण्याचा विसर्ग देखील केला जातोय. सध्या साधारणतः चौदा धरण प्रकल्पामधनं पाण्याचा विसर्ग हा केला जातोय.
टप्या टप्या, उठ,
त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन केलं जात आहे.
उठ की
कॅमेरामॅन मयूर भारतीचा मुकुल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक.
उठ
आणि एक महत्वाची बातमी बघूयात.
उठ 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 उठ.
वसई विरार शहराचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या निवासस्थानी आज सकाळी ईडीने छापा टाकल्याची मोठी कारवाई समोर आली.
झोपाळू लई झोपतय. हा
सूत्रांच्या म्हणण्यानुसार ही डम्पिंग ग्राउंडवरती उभारण्यात आलेल्या एक्केचाळीस अनधिकृत इमारती प्रकरणी केलेली कारवाई आहे.
मग रात्रभर खिडकीत बसून देखरेख करायची. हां उठ की आता.
ईडीने या अगोदरही बांधकाम व्यावसायिक आणि पालिकेचे नगररचना विभागाचे नगरसंचालक तसंच आर्किटेक्ट यांच्यावरती छापे मारले होते.
उठ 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 उठ.
छापा टाकल्यामुळे वसई विरारमध्ये एकच खळबळ आहे. नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. अजूनही ईडी अधिकृतपणे कुठलीही माहिती या संदर्भात देण्यास तुर्तास टाळाटाळ करते.
अरे उठ रे, उठ.
तर एक महत्वाची बातमी वसई विरारमधनं आता समोर येते आहे. वसई विरार शहराचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या निवासस्थानी आज सकाळी ईडीने छापा टाकल्याची कारवाई समोर आलेली आहे.
उठ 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 Good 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 उठ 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 उठ.
डम्पिंग ग्राउंडवरती उभारण्यात आलेल्या एक्केचाळीस अनधिकृत इमारतीच्या अनुषंगाने या कारवाईचं महत्व मानलं जात आहे आणि ईडीने या अगोदर सुद्धा बांधकाम व्यावसायिक आणि पालिकेचे नगररचना विभागाचे नगर संचालक तसंच काही आर्किटेक्ट्स यांच्यावरती सुद्धा छापे मारले होते.
आहे का याला? हां हे आले लगेच खेळायला.
त्याच तर्जामध्ये आता पुढची कारवाई असल्याचं कळत आहे.
हिला खेळायचं ध्यान आहे नुसतं.
ती म्हणजे वसई विरार शहराचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या निवासस्थानी ईडीने छापा टाकलाय.
आहे बघा इकडं आमगळ्या समगळ्या बघा. ए डिरी, ए डिरी, <laughs>
अधिक माहिती देत आपले प्रतिनिधी प्रभाकर कुडाळकर. प्रभाकर.
पूर्वी कालच जे आयुक्त आहेत अनिल कुमार पवार यांनी जो पतवार आहे वसई विरार शहर महानगरपालिकेचा तो मनोज कुमार सूर्यवंशी यांना दिलेला आणि आज सकाळी, काल पतवार दिल्यानंतर आज सकाळीच ईडीने जे आहे त्याच्या जे शासकीय निवासस्थान आहे त्या ठिकाणी छापेमारी केलेली आहे.
ए डिरी, ही काय ही डिरी आहे टपूची, है ना? धर ग तू. आहे का? पकड. पकड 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 पकड.
हे संपूर्ण प्रकरण जे आहे हे ज्या डम्पिंग ग्राउंड आहे महानगरपालिकेच्या इथं त्या शासकीय जागेवर एक्केचाळीस इमारती ज्या उभारल्या गेल्या होत्या त्याची चौकशी जी आहे ईडीने सुरू केली होती आणि त्याच अनुषंगाने ईडीने वेगवेगळ्यांमध्ये अनेक छापेमारी केलेली आहे.
तू पकड रे. ए शेठ, हो शेठ, टपू शेठ, धरा, उठा. नाही उठायचं.
त्यातमध्ये संबंधित बिल्डर झाले, चाळवाले झाले, तर त्याबरोबर जे नगर विकास संचालक आहेत महानगरपालिकेचे वाय यांच्याही घरावर छापेमारी केली, आर्किटेक्ट आहेत आणि त्याच अनुषंगाने ही छापेमारी आता.
अरे बापरे. हे आहे हे डुर्मी. माव कशी करते, त्याला खवळते. मग ते मारायला लागले की मग सुटते पळत.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह चर्चेला सुरुवात करणार आहेत.
हं?
विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे चर्चेला सुरुवात करणार आहेत.